नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे कच्च्या केळीचे एकदम चटपटीत आणि पटकन होणारे केळीचे काप. तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी 2 केळी घेतलेली आहे आणि वजनामध्ये ना पाव किलो केळी आहे आणि इथे ना साधं पाणी घेतलेलं आहे. इथे काही मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये घेतले धना पावडर, जिरा पावडर, काळी मिरी पावडर, आमचूर पावडर, मीठ, लाल तिखट, हळद आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 चमचा आणि 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला ना पाण्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे काय होईल ना केळी काळी पडत नाही. तर काप करून घेतले ना केळीचे, तर मी या पाण्यामध्ये घालणार आहे, म्हणून थोडंसं मीठ घालून पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आणि केळी त्यामध्ये घालायची, म्हणजे काळे पडत नाहीत. तर पहा आता ना मी केळी आहे ती सोलून घेते, वरची सालं काढून घेते. तर काय आहे ना, घशाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे आवाज येत नव्हता, म्हणून माझा ना व्हिडिओ आतापर्यंत अपलोड केलेला नव्हता, तर त्यामुळे क्षमा असावी. आता देखील ना आवाज माझा व्यवस्थित येत नाही, त्यामुळे ना सॉरी. तर या केळीला ना असे चिरा पाडून घेतल्या की सालं आहेत ना अशी छान पटापट निघतात, जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त मेहनतही लागत नाही, अगदी पटकन अशा निघून जातात. तर पहा मी ना अशाच दोन्ही केळीच्या सालं काढून घेणार आहे. तर सालं काढून घेतलेल्या केळीचे असे काप करून घेते. तर पहा असे ना काप आहेत ते मध्यमच करून घ्यायचे आहेत, जास्त पातळ किंवा अगदी जाड असे ठेवायचे नाहीत. थोडासा दाब दिला ना तर छान असे मध्यम आकाराचे जाडीचे छान असे काप पडले जातात. तर पहा, तर याच पद्धतीने सगळे काप करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता सगळे काप आहेत ना एकसारखे असे तयार करून घेतलेले आहेत, जास्त जाड किंवा पातळ असे ठेवलेले नाहीत. तर पहा मिठाच्या पाण्यामध्ये काप ठेवल्यामुळे काळे देखील पडलेले नाहीत. तर पाण्यामधून काप बाजूला काढून घेते आणि इथे दाखवल्याप्रमाणे जे मसाले आहेत ना ते एकत्र करून घेते. आणि तिखटाचं प्रमाण आहे ना तुम्ही मसाल्यांचं कमी जास्त तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाला आहे ना आता पूर्ण एकजीव झालेला आहे. तर तयार करून घेतलेल्या मसाल्यांच्या मिश्रणामध्ये एक एक काप घालून छान त्यांना ना असं मसाला लावून घ्यायचा आहे. सगळीकडे व्यवस्थित असा लावून घेतला ना तर फ्राय खूप छान तयार होतात आणि अगदी चवीला इतके छान चटपटीत लागतात ना. तर पहा याच पद्धतीने ना मी बाकी सगळे काप आहेत ना त्याला छान मसाले लावून घेते. तर बेसन घातलं ना मिश्रणामध्ये तर त्याने ना मसाला सुटत नाही, छान चिटकला जातो व्यवस्थित आणि तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत तयार होतात. तर मसाले लावून सगळे काप तयार करून घेतलेले आहेत. आता ना फ्राय करायला घेते, त्यासाठी ना पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता एक एक काप आहेत ना तेलामध्ये सोडून घेते. तर गॅस आहे ना मध्यमच ठेवून घेतलेला आहे, जास्त तेल गरम करून घेतलेलं नाही, अगदी मध्यम तेल गरम करून घेतलेलं आहे. नाहीतर काय होतं ना, केळीच्या कापांना जो मसाला लावून घेतलेला आहे ना तर तो जळला जातो, म्हणून मध्यम गॅस करून छान कुरकुरीत असे काप तळून घेणार आहे. तर पहा, एका बाजूने तयार झालेले आहेत. तर काप आहेत ना मी असे पलटून घेते. तर तुम्ही पाहू शकता काप आहेत ते किती कुरकुरीत आणि छान असे तयार झालेले आहेत. अगदी जसे मसाल्याचे चिप्स भेटतात ना त्याप्रमाणे तयार झालेले आहेत. तर हे काप आहेत ना डाळ भातासोबत जेवणासोबत खूपच छान असे लागतात. तर तोंडी लावायला म्हणून खूप सुंदर लागतात किंवा मुलांना टाइमपास म्हणून कधी खाण्यासाठी द्यायला देखील छान उत्तम पर्याय आहे. तर पहा, बुडबुड्या कमी झालेल्या आहेत तेलातल्या, म्हणजे काप आहेत ना छान तळून तयार झालेले आहेत. तर सर्व काप आहेत ते मी बाजूला काढून घेते आणि राहिलेले सगळे काप आहेत ना याच पद्धतीने छान तळून घेणार आहे. तळून घेताना फक्त गॅस आहे ना मध्यमच ठेवून तळून घ्यायचे आहे, छान तळले जातात. तर पहा, चटपटीत कच्च्या केळीचे काप तयार झालेले आहेत, नॉनव्हेजपेक्षाही भारी. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.